तर भावांनो नमस्कार, जय शिवराय. माझे नाव संकेत, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमच्या लाडक्या भावाच्या युट्यूब चॅनल EDITING GURUवर. तर भावांनो, येत्या रविवारी म्हणजेच 6 एप्रिल रोजी रामनवमी म्हणजेच प्रभू श्री रामांचा जन्मोत्सव सोहळा आहे. तर त्याच निमित्ताने आजचे स्पेशल ट्युटोरियल खास करून मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे, ज्यात आज मी तुम्हाला रामनवमी निमित्त सिंगल फोटो बॅनर डिझाईन कशी क्रिएट करायची हे सांगणार आहे. भावांनो, ज्या डिझाईनवर आजचे आपले ट्युटोरियल असणार आहे ती डिझाईन स्क्रीनवर, थंबनेलवर तुम्ही बघू शकताय. एकदम नेहमीप्रमाणे सिंपल आणि सोबर डिझाईन इथे आपण क्रिएट केलेली आहे. त्याचबरोबर महत्त्वाचं म्हणजे या डिझाईनसाठी लागणारे जे पण मटेरियल आहे, त्याचबरोबर PSD file आहे. PSD file सुद्धा या व्हिडिओसाठी मी तुम्हाला दिलेली, तर या दोन्हींची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला प्रोव्हाइड केलेली, त्यावर क्लिक करून मटेरियल फाईल आणि PSD file तुम्हाला डाउनलोड करून घ्यायची. पण भावांनो, मटेरियल फाईलला मी पासवर्ड अटॅच केलेला आहे आणि तो पासवर्ड या व्हिडिओमध्ये पुढे 3 स्टेपमध्ये दिलेला आहे. लक्षात असू द्या, 3 स्टेपमध्ये पासवर्ड असणार आहे. त्याचबरोबर ज्यांना कोणाला जीपी लिंक ओपन करता येत नसेल त्यासाठी आपण एक सेपरेट ट्युटोरियल सुद्धा आपल्या चॅनलवर अपलोड केलेलं आहे, ते सुद्धा तुम्हाला बघून घ्यायचं आहे. त्याद्वारे जीपी लिंक कशी ओपन करायची हे सुद्धा तुम्हाला समजून जाईल. भावांनो, पुढे ट्युटोरियलला सुरुवात करण्याआधी तुमच्याकडे एकच रिक्वेस्ट आहे, जर चॅनलवर नवीन असाल आणि व्हिडिओ तुम्हाला आवडली तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भावांनो, कुठलाही टाइम वेस्ट न करता आजच्या ट्युटोरियलला इथे आपण आता स्टार्ट करूया. भावांनो, नेहमीप्रमाणे ही डिझाईन मी फोटोशॉपमध्ये क्रिएट करणार आहे. तुम्ही अँड्रॉइडमध्ये सुद्धा पिक्सल लॅब, पिक्सार्ट, आयबीस पेनमध्ये ही डिझाईन क्रिएट करू शकता. मोबाईलसाठी डिझाईन करण्यासाठी मी तुम्हाला जे मटेरियल आहे ते ऑलरेडी प्री साईजमध्ये, म्हणजे ज्या साईजमध्ये आपण डिझाईन क्रिएट करणार आहे त्या साईजमध्ये त्या लोकेशनवर सेट करून प्रोव्हाइड केलेलं आहे. तुम्हाला फक्त ॲड करायचं आहे आणि तुमचा फोटो आणि नाव टाकून तुम्हाला डिझाईन क्रिएट करायची. कसं ते मी तुम्हाला पुढे सांगतोच आहे. त्याचबरोबर PSD file सुद्धा दिलेली आहे, PSD file सुद्धा मी तुम्हाला पुढे दाखवणार आहे. आता भावांनो, डिझाईन क्रिएट करण्यासाठी नेहमीप्रमाणे जो आपल्याला बेस लागतो तो म्हणजे आपल्या कॅनव्हासचा. तर कॅनव्हास आपल्याला सर्वात आधी सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यासाठी फाईलवर क्लिक करायचं, न्यूवर क्लिक करायचं आणि यावेळेस भावांनो आपल्या कॅनव्हासची साईज स्क्वेअरच असणार आहे, फक्त त्याची साईज वेगळी असणार आहे. ओके, मी तुम्हाला सांगून देतो. रिझोल्युशन 200 तुम्हाला ठेवायचं आहे, फक्त जी विड्थ आणि हाईट असणार आहे ही 4 तुम्हाला ठेवायची. ओके, 4 बाय 4ची कॅनव्हास असणार आहे. सिंपल ओकेवर क्लिक करा, कारण 4 बाय 4 मध्येच सर्व मटेरियल मी तुम्हाला सेट करून प्रोव्हाइड केलेलं आहे. आता भावांनो, ही मटेरियल फाईल आहे. फाईलचं नाव तुम्ही बघू शकता, रामनवमी 25 मटेरियल अँड PSD. यामध्येच हे 10 PNG plus एक फायनल डिझाईन प्लस एक PSD file तुम्हाला या फाईलमध्येच भेटणार आहे. सो फाईल डाउनलोड करून घ्यायची, 3 स्टेपमध्ये पासवर्ड टाकायचं, हे मटेरियल तुमच्यासमोर अवेलेबल होईल. ओके, सर्वात आधी नेहमीप्रमाणे आपण आपलं बॅकग्राऊंड घेणार. सिंपल इथे जाणार, फोटोशॉपमध्ये मी ड्रॅग अँड ड्रॉप केलं, बघू शकताय इथे आता बॅकग्राऊंड येऊन जाईल. मी पुन्हा एकदा ड्रॅग अँड ड्रॉप करतो. ओके, हे बघू शकताय सेम साईजमध्ये आपलं कॅनव्हास जे आपलं बॅकग्राऊंड आहे हे त्या कॅनव्हासला फिट झालं. मी कंट्रोल टी दाबतो, तुमच्या रेफरन्ससाठी टाकून देतो. हे बघू शकता याच्या बॉर्डर जे आहे त्या ऑटोमॅटिकली आपलं जे कॅनव्हास आहे त्या कॅनव्हासला पूर्ण सेट झालेलं आहे. ओके, परत मी जी ही सेकंड लेअर आहे रेजची, त्याआधी आपण प्रभू श्री रामांचा फोटो घेऊयात. ओके, त्यानंतर तुम्हाला तो मागचा इफेक्ट समजून जाईल. याला मी ओके करतो. हे बघू शकता, इथं आणलं. ड्रॅग अँड ड्रॉप केल्याचा फायदा तुम्हाला एक असणार आहे, ज्या लोकेशनवर माझे PNG set आहे त्या लोकेशनवर ऑटोमॅटिकली सेट होणार आहे. पण जर तुम्ही फाईल आणि ओपनवर क्लिक करून हे जर करायला गेला तर इथे तुम्हाला मुवमेंट करावं लागणार आहे. हे बघू शकताय, मॅन्युअली करावं लागणार आहे. त्यामुळे फाईल ओपन करून घ्यायची. फाईल ओपन केल्यानंतर जे मटेरियल आहे ते वन बाय वन इथे तुम्हाला आता ऍड करायचं आहे. सिम्पल. आता प्रभू श्री राम यांच्या मागे जो आपण रेजचा इफेक्ट टाकलेला आहे, ओके, डिझाईनमध्ये तुम्ही पाहिलाच असेल, तो इथे ऍड करून घ्यायचा. ऍड केला, बघू शकता फोटोवर आला. याला आपल्याला मागे टाकायचं आहे तर काय करायचं, लेअरच्या खाली टाकून घेणार. त्यानंतर याला आता आपल्याला एक इफेक्ट द्यायचा आहे, कारण हे जो ब्लॅक स्पॉट आहे, ब्लॅक पार्ट आहे, हा आपल्याला रिमूव्ह करायचा आहे. त्यासाठी स्क्रीन हा ऑप्शन तुम्ही सिलेक्ट करा, ऑटोमॅटिकली तो ब्लॅक पोर्शन रिमूव्ह होईल. ओके, अशा प्रकारे करायचं. पुन्हा फाईलवर जायचं. आता भावांनो याच्याच मागे आपण फ्लॅग सुद्धा टाकलेला आहे, तर तो फ्लॅग आता इथे आपल्याला ऍड करून घ्यायचा आहे. ऍड केला, तो सुद्धा ऑटोमॅटिकली प्री लोकेशनला सेट झाला. ओके, त्यानंतर पुन्हा फाईलवर मी क्लिक करणार. आता भावांनो आपण जे टेक्स्ट ऍड करणार आहे त्या मागे एक फ्लॅगचा इफेक्ट सुद्धा आपण इथे टाकलेला आहे, त्यामुळे तो सुद्धा ऍड करा, ड्रॅग अँड ड्रॉप करा. ओके, ड्रॅग अँड ड्रॉप केल्यानंतर हा जो लिनियर कलर किंवा लिनियर डॉच किंवा अजून एक इफेक्ट आहे इथे, ओके, लिनियर बर्न हा इफेक्ट तुम्ही देऊ शकता, जेणेकरून हा डार्क पोर्शन रेड कलरचा इथे क्रिएट होईल. कर्वनेस सुद्धा दिसतोय, ज्यामुळे डिझाईनला एक वेगळाच लुक प्रोव्हाइड होतो. ओके, त्यानंतर आता आपलं जे स्लोगन आहे टॉप साईडला ते आपण इथे ड्रॅग अँड ड्रॉप करणार. ओके, प्री साईजला सेट होणार आहे, त्यामुळे फक्त ड्रॅग अँड ड्रॉप करायचं आहे. सेम जो मी प्रोसेस फॉलो करतोय ती प्रोसेस तुम्हाला मोबाईल युजरसाठी सुद्धा करायची आहे. फक्त ड्रॅग अँड ड्रॉप, ऑटोमॅटिकली त्या लोकेशनला ते मटेरियल सेट होणार आहे, कारण मी ऑलरेडी सेट करून दिलेले आहे. ओके, स्लोगन सेट केल्यानंतर परत फाईलमध्ये जायचं, जे आपलं मेन टेक्स्ट आहे त्यावर क्लिक करून ती लेअर सिलेक्ट करून इथे ड्रॅग अँड ड्रॉप करायची. ओके, आता इथे जर बघितलं तर ही जी लेअर आहे, ओके, मेन टेक्स्टची, इथे फक्त तुम्हाला ड्रॉप शॅडो दिसणार आहे. पण PSD file जेव्हा तुम्ही ओपन कराल, कारण भावनो PNG create करताना जे इफेक्ट्स राहतात, ओव्हरले किंवा आपण ज्याला जे इफेक्ट्स अप्लाय करतो, ओव्हरले म्हणा, ड्रॉप शॅडो म्हणा, इनर शॅडो म्हणा, ते PNG set करताना अप्लाय राहत नाही. त्यामुळे जे मोबाईल युजर्स आहेत त्यांच्यासाठी एवढासा टेक्स्ट इफेक्ट असणार आहे. बाकी PSD मध्ये कसं तुम्हाला दिलेला आहे तो सुद्धा मी तुम्हाला पुढे दाखवतो. ओके, मेन टेक्स्ट ऍड केल्यानंतर शुभेच्छा टेक्स्ट ऍड करून घ्यायचं नेहमीप्रमाणे. ओके, ते सुद्धा आपण ऍड केलं, ते ऑटोमॅटिकली मेन टेक्स्टच्या खाली सेट होणार आहे. त्यानंतर डेट PNG add करा.
डेट PNG सुद्धा दिलेली, टॉप टेक्स्ट चार्ट इथे ऍड होणार आहे. त्यानंतर तुम्हाला ही जर डेट PNG इथे ऍड करायची असेल कोपऱ्यात ती सुद्धा तुम्ही करू शकता, पण मी मेन टेक्स्टच्या वरती इथे ऍड केलेली. ओके, त्यानंतर ही तुमची फायनल डिझाईन झाल्यानंतर शुभेच्छुक फोटो आणि शुभेच्छुक नाव तुमचं तुम्ही क्रिएट केलेलं असेल ते फक्त इथे ऍड करायचं आहे. आता इथे जर तुम्ही व्यवस्थित पाहिलं तर हा जो शुभेच्छुक फोटो आहे याच्या मागे ड्रॉप शॅडो दिसते. ओके, तरी ड्रॉप शॅडो सुद्धा तुम्हाला क्रिएट करून घ्यायचं आहे. सिम्पल आहे, इफेक्ट्सवर जायचं, ड्रॉप शॅडोवर क्लिक करायचं आणि याला या साईडचा इफेक्ट देऊन या साईडचा अँगल देऊन, ओके, त्यानंतर ब्लॅक घ्यायची, ब्लॅक घेतल्यानंतर इथे ओव्हरले करायचं आणि जसं जसं तुम्ही डिस्टन्स वाढवाल तसं तसं ती ड्रॉप शॅडो वाढणार आहे. फक्त याची जी साईज आहे ही कमी ठेवायची. ओके, बघू शकता अशा प्रकारे तुम्ही करू शकता. ही झाली तुमची फायनल डिझाईन. आता यात तुम्ही काय काय चेंजेस करू शकता ते सांगतो. सर्वात आधी श्री राम जन्मोत्सव सोहळा हे जे टेक्स्ट आहे या जागी कॅलिग्राफी वापरायची वापरू शकताय, त्याला फक्त येलो इफेक्ट द्यायचा, ड्रॉप शॅडो द्यायचा, एवढंच काम करायचं आहे. स्लोगन तुम्ही चेंज करू शकता, डेटमध्ये तुम्ही चेंज करू शकताय. त्याचबरोबर महत्वाचं म्हणजे प्रभू श्री रामांचा जो फोटो आहे हा ओरिजिनल फोटो आहे. यापैकी तुम्हाला जर AI photo use करायचा असेल तो यूज करू शकताय. एकच्या जागी 3 लेयर्स किंवा 3 फोटोचा वापर करून, 2 फोटोंचा वापर करून जर तुम्हाला इफेक्ट क्रिएट करायचा असेल तो सुद्धा तुम्ही करू शकताय. एवढे चेंजेस तुम्ही या डिझाईनमध्ये करू शकताय. आता हे झालं मटेरियलने. ओके, तर याच डिझाईनसाठी मी तुम्हाला PSD file सुद्धा दिलेली, ती आता मी ओपन करतोय तुमच्यासमोर. हे बघू शकता. ओपन झाल्यानंतर सर्वात महत्त्वाचा चेंज म्हणजे जो टेक्स्ट इफेक्ट आहे, मी तुम्हाला बोललो होतो, हे बघू शकताय. मी झूम करून दाखवतो. इथे हा जो टेक्स्ट इफेक्ट आहे हा ग्लो इफेक्ट आहे. ओके, PNG save करताना हा ग्लो इफेक्ट सेव्ह होत नाही, तो ॲज it is म्हणजे जो रेडीमेड कलर आहे त्या कलरमध्ये सेव्ह होतो, त्यामुळे हा ग्लो इफेक्ट PNG मध्ये तुम्हाला भेटणार नाही. त्यासाठी PSD तुम्हाला ओपन करावं लागेल. त्याचबरोबर हा जो फोटो आहे मी तुम्हाला बोललो, इथे बघू शकताय ड्रॉप शॅडो, हा सिंपल इथे मी इरेज करतो किंवा हाईड करतो, बघू शकता इथून ड्रॉप शॅडो गेलेली. तुम्हाला काय करायचंय, फोटो ऍड करताना कॉपी लेअर स्टाईल म्हणायचं. ओके, तुमचा फोटो ऍड केल्यानंतर सिंपल आता मी या टेक्स्टला ऍड करतो. ओके, हे बघू शकताय, याला मी ऍड केला, इथे आलेला आहे. ओके, फक्त तुम्हाला कॉपी करून इफेक्ट पेस्ट करायचा आहे, म्हणजे ऑटोमॅटिकली तुम्हाला रेडीमेड तयार करण्याची गरज नाही, फक्त कॉपी पेस्ट करा, ऑटोमॅटिकली तुमच्या फोटोला ऍड होईल. ओके, बाकी चेंजेस काय करू शकताय ते तर मी तुम्हाला सांगितलंच आहे. इथे या डिझाईनमध्ये जे टेक्स्ट आहे हे एडिटेबल नाही आहे, फक्त तुमचं जे नाव आहे, फोटो आहे एवढं तुम्ही चेंज करू शकताय. बाकी लेअर सगळे एडिटेबल आहे. तुम्हाला जी पण लेअर हलवायची आहे, मुवमेंट करायची, हाईड करायची, चेंज करायची, ती तुम्ही इझिली करू शकताय. तर भावांनो, ही होती आजची आपली डिझाईन. कशी वाटली डिझाईन, कशी वाटली ट्युटोरियल कमेंटद्वारे नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका आणि जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.